नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण रुद्रयंत्रावर कोणत्या सेवा कराव्यात, कशासाठी कराव्यात, आपण कोणत्या सेवा केल्याने आपल्याला त्याचे काय फळ मिळते हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, सर्वप्रथम आपण रुद्रयंत्रावर कशासाठी सेवा कराव्यात बघा. नंबर 1, रोग शारीरिक व्याधी निवारण्यासाठी आपण ही सेवा करू शकता. नंबर 2, संतती प्राप्तीसाठी. नंबर 3, विवाहासाठी. नंबर 4, पितृदोषासाठी. नंबर 5, पती पत्नीचे विवाह किंवा कलह होत असल्यास. आणि नंबर 6, प्रखर बांधा असल्यास. आता बघा, सर्वप्रथम आपण रोग शारीरिक व्याधी निवारण्यासाठी आपण कोणती सेवा करावी, ती सेवा कशी करावी हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. बघा, कोणताही आजार, रोग, शारीरिक व्याधी जर एखाद्या व्यक्तीस असेल आणि तुम्ही खूप दवाखाना करताय, खूप तुमचा पैसा खर्च होतोय, तरीसुद्धा जर तुम्हाला आराम मिळत नसेल तर ही सेवा तुम्ही नक्की करून बघा. ती सेवा काय करायची आहे बघा, तुम्हाला 3 वेळा महामृत्युंजय कवच, 1 माळ महामृत्युंजय मंत्र याचा अभिषेक करायचा आहे. आता बघा, नंबर 2, संतती प्राप्तीसाठी. बऱ्याच महिलांना काय होतं बघा, रिपोर्ट नॉर्मल असले तरीसुद्धा संतती प्राप्ती होत नाही, म्हणजे खूप अडचणी येत राहतात, मानसिक ताण येतो, शारीरिक कष्ट आपल्याला सोसावे लागत असतात. त्याचबरोबर खूप सारे दवाखाने केले तरीसुद्धा तुम्हाला जर फरक पडत नसेल तर तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. काय करायचं आहे तुम्हाला, रुद्र शिवमहिमा स्तोत्र, महामृत्युंजय कवच यांनी देशी गाईच्या दुधाने अभिषेक करून ते तीर्थ म्हणून तुम्हाला घ्यायचं आहे. बघा, तुम्हाला हा जर उपाय तुम्ही केला तर तुम्हाला थोड्याच दिवसात ह्याचा तुम्हाला फरक पडणार आहे, खूप प्रभावी आहे. त्यानंतर बघा, विवाहासाठी काय करायचं आहे, मुलांनी ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिन पत्नी वेदनम उर्वारुकमी बंधनात मृत्युमुक्षी ममामृतात हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आणि मुलींनी ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिन पतिवेदनम उर्वारुकमी बंधनात मृत्युमुक्षी ममामृतम हा मंत्र महामृत्युंजय यंत्रावर तुम्हाला 1 माळ अभिषेक करून ते तीर्थ उपवर आणि उपवधूने तुम्हाला म्हणजे घ्यायचं आहे. हा सुद्धा उपाय खूप खूप प्रभावी आहे. बघा, ज्यांचे विवाह लवकर होत नाही, त्यांना खूप अडचणी येतात, त्यांनी नक्की हा उपाय करून बघायचा आहे. त्यानंतर बघा, पितृदोष निवारण्यासाठी. आता बघा, ज्या लोकांना पितृदोष आहेत त्यांना कोणत्याच कामात यश मिळत नाही, प्रत्येक कामात अपयश मिळत राहतं आणि तुम्ही जे कोणतं काम हातात घेता का नाही त्यात तुम्हाला अपयश तर मिळतच राहतं. मग ते माणूस खचून जात, कोणतंही काम करायला त्यांना इंटरेस्ट राहत नाही. बघा, सतत होणारे छोटे मोठे अपघात, विवाह लवकर होत नाहीत, त्याचबरोबर संतानप्राप्तीसाठी सुद्धा खूप साऱ्या अडचणी येत राहतात. पितृदोषाची कारणे तर खूप सारी आहेत बघा. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, रुद्र अथर्वशीर्षाचा महामृत्युंजय यंत्रावर अभिषेक करून घरात सर्वत्र ते तीर्थ शिंपडायचं आहे. त्यानंतर बघा, पती पत्नीमध्ये कलह होत असल्यास त्यांनी काय करायचं आहे, सुगंधित जलाने म्हणजेच पाण्याने किंवा उसाच्या रसाने रुद्र महामृत्युंजय कवच, महामृत्युंजय मंत्र यांनी महामृत्युंजय यंत्रावर अभिषेक करणे व ते तीर्थ घ्यायचं आहे. जर तुम्ही हे तीर्थ घेतलं तर पती पत्नीमध्ये जे कलह आहेत ना ते कलह होणार नाहीत. बघा, काही वेळेला काय होतं, वातावरण एकदम शांत असतं, कोणतंही कारण नसतं, तरीसुद्धा अचानकच भांडणं करण्यास किंवा भांडणे होण्यास सुरुवात होत राहते आणि माघारी घेण्यास कोणीही तयार नसतं. प्रत्येकजण आपापली बाजू मांडत राहतं आणि क्षुल्लक कारणावरून सुद्धा घरात जर पती पत्नीमध्ये कलह असे होत राहतात तर बघा हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. त्यानंतर बघा, प्रकहर बांधा असल्यास एक माळ महामृत्युंजय मंत्राने जायफळच्या तुकड्याने हवन करायचं आहे. बघा, आता ही जी सेवा आहे ती सेवा केंद्रानुसार आलेली मी तुम्हाला सांगत आहे. तुम्ही जर ह्या सेवा जर तुम्ही करून बघितल्या तर त्याचा रिझल्ट तुम्हाला थोड्या दिवसात मिळणार आहे. बघा, आता बाहेरील जी बांधा असते ती एखादी वाईट शक्ती असते, ती खूप त्रास देत असते, पण ती दिसत नाही आणि तुम्हाला काही कळतसुद्धा नाही. घरातला जर एखादा माणूस अचानकच जर विचित्र वागायला लागला किंवा त्याला कधीही आजारी न पडणारा माणूस त्याच्या पाठीमागे जर सतत दवाखाना लागला आणि कितीही दवाखाने केले तरीसुद्धा त्या माणसाला फरक पडत नसेल, आपल्या घरातल्या माणसाला, तर तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. कितीही बाहेरील बांधा असू द्या, ह्याच्यावर हा खूप छान उपाय आहे, तर तुम्ही नक्की करून बघा. तर हा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.